20 नोव्हेंबरला विधानसभेचं मतदान होतंय आणि यासाठी आज नांद्र्यामध्ये सभा होती आहे. महावीर पाटील यांनी उल्लेख केला गत विधानसभेच्या निवडणुकीच्या माझ्या लीडचा, आणि मी त्यावेळेला नौका होतो, फारसं ग्रामीण भागामध्ये परिचित नव्हतो, परंतु नांद्रे गाव हे काँग्रेसला मानणारं गाव आहे. आतापर्यंतच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये जो कोण काँग्रेसचा अधिकृत उमेदवार असेल त्यालाच इथल्या गावकऱ्यांनी मताधिक्य दिलेलं आहे. आणि आताही जरी गावातले इतर नेते शरीरानं इथं नसतील तरी मनानं ते 100% काँग्रेसच्या बाजूला राहणार आहे, यात कोणती शंका नाही. मी इथं येत असताना अनेकांचे मला फोन आले, कारण बाळासाहेब जेव्हा तुम्ही आम्ही इथं येतो त्यावेळेला नेहमीची मंडळी स्वागत करताना किंवा करायला इथं दिसली नाही. आणि खरं म्हणजे ज्या बाळासाहेबांचं नेतृत्व जाहीरपणाने मानणारे सरपंचांचे इथं प्रतिनिधी देखील उपस्थित नाहीत, ही खरं म्हणजे खेदाची बाब आहे. ज्या वेळेला एखादा नेता आपल्या गावामध्ये होतो, ज्याचं नेतृत्व म्हणून आपण काम करतो, त्यावेळेला आपल्यावर संस्कार असतात की त्या नेत्यांचं स्वागत करावं आणि त्यांना सन्मानाने व्यासपीठावर गावात येऊन त्यांना व्यासपीठावर सन्मानाने बसवावं. परंतु दुर्दैवानं असं घडलं नाही. सरपंचांचं ते कर्तव्य होतं, शेवटी काँग्रेसचे सरपंच आहेत. आणि बाळासाहेब, माझा दोष काय आता हेच मला सांगायला पाहिजे. आपण गेल्या वेळी मला उमेदवारी मिळण्याकरता मदत केली, आणि गेल्या वेळेला अत्यंत कमी फरकानं मला विजयापर्यंत पोहोचता आला नाही, तरी सुद्धा दुसऱ्या दिवशीपासून मी सतत कामात आहे. पक्ष संघटनेचा अध्यक्ष म्हणून शहर जिल्ह्याचा असेल, विविध आंदोलन असतील, सामान्यांना न्याय देण्याच्या घटना असतील, इथंपासून ते जसं महावीर पाटलांनी उल्लेख केला, महाविकास आघाडीचं सरकार पहिल्या 2.5 वर्ष सत्तेवर होतं, त्यावेळी मागचा उमेदवार म्हणून तुम्ही मला अल्पसंख्याक विभागाकडून निधी दिला. ग्रामीण विकासमधनं 25-15चा निधी निघाला. तुम्ही मला DPDCचं मेंबर केलं, त्यातून या गावाकडचा निधी दिला. आणि माझ्या कुवतीप्रमाणे जेवढं म्हणून या गावाकरता करता येईल तेवढं मी करत आलेलो आहे. आणि अशा वेळेला हे काम करून सुद्धा याची कुठेही नोंद होत नसेल आणि कामाच्या जोरावर जर का तुम्ही मला उमेदवारी मिळवून देत असाल आणि काँग्रेसचा निष्ठावंत म्हणून सातत्यानं काँग्रेसचा मी कधीही हा पक्ष सोडला नसताना आज नांद्रेगावचे असतील, इतर असतील, या ठिकाणी प्रचारात दिसत नाहीत, माझी तक्रार नाही, परंतु सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे की जत्रा नंतर देव बदलणाऱ्यापैकी मी नाही. आमचा देव फिक्स आहे. आम्ही ज्याला मानतो त्या देवाला नक्की मानतो. खरं आमचा देव खऱ्या अर्थानं काँग्रेस पक्ष आहे, कारण ज्या काँग्रेस पक्षामुळे आम्ही घडलो, ज्या काँग्रेस पक्षानं आम्हाला आणि तुम्हाला ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, काँग्रेस पक्षानं काय केलं नाही असं असताना काँग्रेस पक्षाचा जो काही फायदे प्रत्येकाला मिळाले, मग व्यक्तिगत असतील, सामुदायिक असतील, गावासाठी असतील, शहरासाठी असतील, ह्या राज्यासाठी आणि देशासाठी असतील, काँग्रेसला मानणारे आपण सर्वजण आहोत. आणि काँग्रेसचे प्रचंड उपकार आपल्या सर्वांवर आणि देशावर आहेत. आणि त्यामुळं अशा काँग्रेस पक्षाच्या ला प्रतारणा करणं ही कितपत योग्य आहे याचा विचार करणारी ही 20 नोव्हेंबरची निवडणूक असणार आहे. त्यामुळं नांद्रेकर सुज्ञ आहेत, हा सर्व विचार करून आपल्या कामाचा माणूस कोण आहे, आपल्याला सहज उपलब्ध होणारा कोण आहे, रात्री अपरात्री आपण कधीही मला फोन करा, इथल्या गावातल्या कुणीही तक्रार करावी की पृथ्वीराज पाटलांनी रात्री फोन करून, पहाटे फोन करून कधी उचलला नाही. सतत तुमच्या कामात मी गेले 5 वर्ष राहिलोय आणि आता मी तुम्हाला अधिकृत उमेदवार म्हणून विनंती करतोय की मला एक वेळ पुढची संधी द्या आणि मग बघा सांगली विधानसभेचा आमदार कसा असतो हे मी दाखवून देण्याचा जाहीर जबाबदारी यावर घेतो, तुम्हाला आश्वस्त करतो. विद्यमान आमदार इथं येऊन गेलेत का नाही माहित नाही, यापूर्वी ते आलेले आहेत, परंतु बाळासाहेब ते शेतीवर कधी बोलत नाहीत. आता ग्रामीण भागात 13-14 गाव आहेत, शेतीतले प्रश्न त्यांनी कधी मांडलेले मला आठवत नाही. शेतीच्या प्रश्नावरती ऊसाच्या बद्दल असेल, ऊसाच्या दराबद्दल असेल, आज खतं किती मागलेत, औषधे किती मागलेत, आणि अशा वेळेला ऊसाची शेती किंवा आता शेती हे शेतकऱ्यांना परवडनासं झालेली आहे, याच्याबद्दल ते किती बोलतायत. आज अनेक हे प्रश्न आहेत. केवळ सांगली शहरातल्या विकासाच्या गप्पा इथे येऊन मारायच्या आणि फक्त इथल्या गावातल्या विकासाकरता जो काही निधी असेल त्याच्यावर बोलायचं. खरं म्हणजे आता आम्ही एक स्वतंत्र जाहीरनामाही तयार केलेला आहे, त्यामध्ये या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे आणि आता नुसतं शेतीवर अवलंबून राहता येणार नाही. या ठिकाणी उद्योगधंदे आले पाहिजेत, नवीन उद्योग आले तरच इथल्या तरुणांना रोजगार मिळणार आहे. कारण आता 2 भाऊ असतील, दोघंही शेतीवर अवलंबून असतील तर ते परवडत नाहीये. आणि दुसरं असं आहे की एखादा फक्त शेती करतोय म्हटल्यानंतर आता सध्याचा ट्रेंड असा आहे की त्या मुलाला मुली द्यायला अनेक जण कचरतात. त्यामुळं दुसरं इथं उद्योगधंदे वाढण्याच्या दृष्टिकोनातनं माझा प्रयत्न निश्चित त्या ठिकाणी राहणार आहे. दुसरी गोष्ट आहे की महिलांकरता आता महिला 50% आहे. आपल्या सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये 3,54,000 मतदार आहेत, त्यापैकी निम्म्या मतदार ह्या महिला आहेत. आणि मी ठरवलं की त्या महिलांकरता आपण काय करू शकतो, काय करणार आहे याचा विचार करून महिलांकरता स्वतंत्र जाहीरनामा आम्ही केलेला आहे.
आणि त्यामध्ये प्राधान्यानं महिलांची सुरक्षितता असेल. गावातल्या महिला ग्रॅज्युएट असतात, 12वी झालेल्या असतात, त्यांना पुढं काम करण्याची इच्छा असते, परंतु काय काय वेळेला इंग्रजी तुम्हाला येते का नाही विचारतात. त्यामुळे आम्ही ठरवलं की किमान सांगली विधानसभा मतदारसंघातल्या 1000 महिलांना मोफत इंग्रजी प्रशिक्षण द्यायचं. महिलांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना कराटेचं प्रशिक्षण द्यायचं. महिला सुरक्षित स्वतः सेल्फ डिफेन्स व्हावं म्हणून त्यांना लाठी कशी चालवावी याचं या ठिकाणी प्रशिक्षण द्यायचं. त्याचबरोबर ज्या मुली 10वी 12वीमध्ये पहिला येतील त्यांना राजमाता जिजाऊंच्या नावानं शिष्यवृत्ती द्यायची. असंच त्याच अनेक त्या ठिकाणी CCTV शहरामध्ये नाहीत, गावामध्ये नाहीत. आता CCTV आता एक सार्वजनिक गरज बनलेली आहे, त्याही दृष्टिकोनातनं प्रयत्न राहणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा महिलांचा रोजगार. जिथं जिथं ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये आम्ही जातो त्यावेळेला महिला पहिला विचारतात की तुम्ही आमच्यासाठी रोजगार निर्मिती कशी करणार, आम्हाला आता घरात बसून आमचं घर चालत नाही, आम्हाला काम द्या, आम्ही काम करायला तयार आहोत. आणि त्यामुळं हा पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळं गरज लागायची नाही की महिलांनी काम करावं. त्यामुळं आता घर चालायचं असेल तर महिलांनाही हातभार लावावा लागतो. त्या महिलांकरताही रोजगार निर्मितीची काही ठोस पावलं आम्ही उचलतोय आणि त्या दृष्टिकोनातनं नियोजनही गेले वर्षभर आमचं सुरू आहे. आता या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि नांद्रे गावचा जो काही उल्लेख इथं मयूर पाटलांनी केला, तुम्ही रस्ते करता चांगली गोष्ट आहे, परंतु हे करत असताना काही मूलभूत प्रश्नांकडं विद्यमान आमदारांनी लक्ष दिलं नाही. जसं ह्या जे कर्मवीर सोसायटी होती, जे शरद पाटील नगर आहे, त्या गावातल्या किंवा त्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांची प्रॉपर्टी, त्या प्रॉपर्टीवर त्यांचं नाव नव्हतं, त्या प्रॉपर्टीवर नांद्रे ग्रामपंचायत म्हणून असा शेरा होता. का आमदाराने 10 वर्ष हा शेरा कमी करण्याकरता प्रयत्न केलेला नाही? मी आमदार नसताना ते करून दाखवलं आणि तुम्ही तर 10 वर्ष आमदार होता. म्हणजे एकूणच गरिबांच्या प्रश्नाकडे लक्ष न देण्याची भूमिका, लक्ष न देण्याची मानसिकता ह्या आमदारांची आहे. त्यामुळं आपण विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करा. आणि माझी जाहीर आपल्याला एक विनंती आहे की आपलं मत अपक्षाला देऊन वाया घालवू नका.
कारण आता सार्वत्रिक सांगलीमध्ये चर्चा आहे, अपक्ष उमेदवार ही भाजपची बी टीम आहे. त्यामुळे तुम्ही चुकून जरी अपक्षाचं चिन्हाचं बटन दाबलं त्याचा थेट फायदा भाजपला होणार आहे. तुम्ही काँग्रेसला प्रेम करणारी माणसं आहे, काँग्रेसच्या विचारानं चालणारी माणसं आहे, काँग्रेसचे संस्कार असणारे इथलं एक एक नागरिक आहे, त्याचा विचार करा आणि फक्त आणि फक्त माझं चिन्ह आहे हात, त्या हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबा आणि गेल्या वेळेला थोडक्यात हुकलेली संधी मला प्राप्त करून द्या. गेल्या वेळी 400चं लीड होतं. बाळासाहेब इथं कार्यकर्ते आल्या आल्या म्हणाले की आम्ही एवढं जिद्दीनं पेटलोय, तुम्हाला गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड आम्ही क्रमांक 1 नंबरचं लीड या गावातून देऊ असं आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. आणि यानंतर.